काहीतरी म्हणा ना त्याच्यात.
काय नाही म्हणायचं आता, फक्त घाल घ्या. दिसतंय का पण हार तर घालून घ्या पूर्ण.
जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
तर मी सचिन मुटकुळे तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे आपल्या चॅनेलमध्ये. तर आजचा विषय आहे खास, तर आजचा विषय खास आहे की आज मित्राचं लग्न आहे and love marriage and arrange marriage. तर लग्नाला जायचं आहे आज, त्याच्यामुळे हा विषय घेऊन आलो तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हीच दाखवणार आहे, मी जाणार आहे लग्नाला. तर लव्ह मॅरेज असल्यामुळं होतं, तर मला वाटलं आता काय लग्न मोठं होतं का बारकं माहीत नव्हतं, पण ऑलरेडी लग्न थोडंसं मोठं आहे आणि मंगल कार्याचं लग्न आहे. पण ऑलरेडी काय झालं आहे की आज लग्न आहे, पण काल मी दुपारी दोन वाजेपर्यंत वाट पाहिली, आम्हाला आमंत्रणच नाही, म्हणजे मला सांगितलंच नाही. आईला म्हणलं एक मित्र आपला असा आहे की जेणेकरून आपण दोन वर्ष एका म्हणजे डब्यात किंवा काय संगत जेवण केलं आहे आणि अशा मित्राचा आपल्या लग्नाला फोन आला नाही किंवा सांगितलं नाही, काय कारण असेल? तर म्हणलं ठीक आहे, असेल तर लव्ह मॅरेज वगैरे असल्यामुळं जास्त आमंत्रण नसते, शॉर्टकट लग्न असेल नसेल सांगितलं मला, पण तरी मला आपण जवळचे मित्र असून नाही सांगितलं का? तर म्हणलं ठीक आहे चला, असेल काही अडचण तर लव्ह मॅरेजमुळं काही प्रॉब्लेम होऊ शकतो, पण ऑलरेडी लव्ह मॅरेज तर होतंच, पण त्याच्यात अरेंज मॅरेज करून लग्न आहे. तर मग मला त्यांनी दोन वाजेपर्यंत वाट पाहिली, पण तीन वाजता येऊन सांगितलं की उद्या लग्नाला हजर, आज संध्याकाळी हळदीला पण हा हजर. आणि मला आता गडबडीत बाकीच्याला पण आमंत्रण द्यायचे, गाळा भेट झाली आमची, म्हणजे गळ्यात भेटून जायचं की नक्की उद्या यायचं, तू पण यायचं, वहिनीला पण घेऊन यायचं, नाही आलं तर दंड पडेल. तर मग थोडं बरं वाटलं आईला, म्हणलं आज काय आपल्याला आमंत्रण नाही लग्नाचं, पण <clears throat> already त्यांनी आमंत्रण दिलं मला. तर आमंत्रण दिल्याच्या नंतर मग आज मी एकटाच जाणार आहे लग्नाला, दीपाली काय येणार नाही, पण लग्नाला जाणार आहे. तर चला, आनंदी दिसला तो काल भेटल्याच्या नंतर. तर लव्ह मॅरेज असल्यामुळे जे एकामेकाला प्रेम करत असतात आणि त्यांचं जर लग्न जमलं तर ते आनंदी असतात असं मला वाटलं. त्यांच्याकडे बघून खुश झाले, गळा भेट झाली. तर लव्ह मॅरेज आहे.
आमचं पण लव्ह मॅरेज आहे.
तर दीपालीला आज काय मी नेणार नाही, दीपाली मी काय तुला नेणार नाही, तुला बोलिलंय म्हणजे नाही का, कालच आम्ही भेटलोत आणि म्हणले काही करा पण वहिनी तुम्ही या लग्नाला, लग्न एकदाच होतंय.
हम्म. हम्म. मला नसेल बोलील.
आणि नाही बोलले, खरंच बोलिलंय आणि म्हणजे या नक्की, नाही तर दंड पडन म्हणजे माझ्या असं म्हणत होते. पण ठीक आहे, आता आपल्या मी मागं काम आहे, आज इथं बी लग्न आहे ना, लग्नावर आलो इथं पण गर्दी राहील.
बांगड्या भरायच्यात मला.
हा, आणि माझ्या मागं बी मग थोडंसं काही काम करून मी दुपारून लग्नाला जाईल आणि बघू त्यांचं लग्न कसं होतंय. आणि लव्ह मॅरेजमुळं काल लय खुश होता, लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज असं तो खुश होता, तर त्याच्यामुळं आमंत्रण खुशी खुशी सांगितलं.
हम्म.
पण मला वाटलं आज आमंत्रणच नाही आपल्याला, तू नाही का म्हणली तुमच्या मित्राचं लग्न झालंय का हाय, मग तुम्हाला आमंत्रण आहे का नाही?
हम्म.
तर जवळचा माणूस असला, आमंत्रण असला नाराज होतो, पण तरी आमंत्रण जरी नसतं ना दीपा, तरी मी गेलो असतो. कारण काय असते लग्न आपलं.
तुम बिन बिन बुलाए मेहमाने.
नाही, बिन बिन बुलाय मेहमान नाही म्हणायचं, असं नाही म्हणायचं, पण जो मित्र असतो तो मित्रच असतो.
तुमचा मित्र आहे ना तेव्हा मग तुम्हाला जावाच लागेल ना.
हा, शेवट त्या लग्नापाशी.
बोलू नाही तर नाही बोलू, पण मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हा हा कशी बोलली. तर कसं असतं, मित्राचं लग्न म्हणल्यावर कसं व्हायना, लांबून का व्हायना, जवळून व्हायना, पण लग्न लग्नाला गेलं पाहिजे, लग्न मित्राचं बघितलं पाहिजे.
बाय, चला, लय काम आहे मला आता.
तर दीपाली म्हणली तसंच आता मी जाणार आहे लग्नाला, तर लग्नात तुम्हाला तिथं अं, कसं लग्न आहे काय आहे थोडंसं तरी दाखवायचा प्रयत्न करतो मी. आणि त्या दोघांचा फोटो तर शंभर टक्केच आपल्याला बघायला भेटेल किंवा व्हिडिओ बघायला शंभर टक्के भेटेल. तर भेटू लग्नापाशी आता, चला तर भेटू तिथं, बाय बाय.
अरे अनुभवी आहे.
अनुभवी माणसं आहे तुम्ही. उजड कोण कोण आहे, पलीकडून आहे ना?
स्माइल स्माइल द्या की, एवढं काय गंभीर झाला? स्माइल द्या ना. असा थोडा स्माइल स्माइल. आपलं पण एक फोटो घे रे मित्रा, आपल्या ते बॅक साईड फोटो घे ना.
थांबा ना तुम्ही.
आ.
माझं दादा.
शूटिंग काढली काय फोटो म्हणले तू?
नवरदेव नवरीचा गाडीवर फोटो. तर अ, शुभ सकाळ सर्वांना. तर अ, कालच लग्न झालं, म्हणजे काल लग्नाहून आलो. तर काल काय व्हिडिओ बनवणार नाही, लग्न झालं तिथे व्हिडिओ संपला. आज पुन्हा व्हिडिओ मी चालू केला. तर आज सकाळी उठलो आणि दुकानावर व्हिडिओ बनवायला लागलो, गेलो. तर लग्नाला गेलो, एकदम मस्त लग्न झालं. तर अ, काही आपले सबस्क्रायबर एक दोन होते पोरं, ते ते खाली होते, ते बघत असते व्हिडिओ. ते खाली म्हणत होते, म्हणजे खाली होते आणि मी वर स्टेजवर होतो. तर खाली म्हणते शूट करा शूट करा, आमचा पण काढा. मी काय त्यांचा काढला नाही, पण ते म्हणले मग तिकडला तरी काढा. मग मी थोडाफार काढला आणि ऑलरेडी माझी शूटिंग काढायला कोणी नव्हतं काल. तर मग ते कॅमेरामॅन होता, त्याकडे दिलं मी आणि मग त्याने आपला थोडासा शूट काढला. तेवढाच तुम्हाला मी एकदम दाखवला, भारी आला. लग्न मस्त झालं. आणि कसं आहे लग्न म्हणजे लव्ह मॅरेज म्हणजे एकामेकाला ओळख असती तर भारी असतं नाही का. म्हणजे दोघांना बी एकामेकाला पसंती होती, त्याच्यामुळं मस्त लग्न झालं. आणि लव्ह मॅरेज ही चांगलंच असतं, एकामेकाला ओळखत असते भरपूर दिवसापासून. तर कसं राणीमानी काय काय करतो मुलगा हे सगळं माहीत असतं. आणि अरेंज मॅरेज म्हणजे कसं आहे, दहा मिनिटात बघून घ्यायचं, वीस मिनिटात सांगायचं पोरगी पसंत आहे का नाही नंतर. तर लव्ह मॅरेज बी चांगले, अरेंज मॅरेज बी चांगले. लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज तर सर्वात चांगले. लव्ह मॅरेज होऊन जर अरेंज मॅरेज झालं तर लईच चांगली गोष्ट असते, कारण मुलगा माहीत असतो आणि अरेंज मॅरेज जर झालं सगळ्यांच्या हिशोबाने ते पण चांगलंच असते. अरेंज मॅरेजमध्ये काय आहे, सर्व परिवार अं, साथ देतो अरेंज मॅरेजला अडीअडचणीला. आणि लव्ह मॅरेजमध्ये कसं आहे, अं, माणसं अं, जर बळच काही केलं तर मग साथ देत नाहीत घरचे. तर असं असते, पण चांगलं असते लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज सर्वात सुंदर, एकदम भारी. तर भारी झालं लग्न, मस्त झालं, एकच नंबर. तर अरेंज मॅरेजचं कसं असतंय, आता भरपूर आ- आ- असं आता प्रत्येक जणांनी मुली पाहिल्या असतात, मी पण अशा मुली पाहिल्या होत्या पहिल्या बघायला गेलो. मग जायचं बसायचं, मुलींनी बसायचं समोर, मग कोणतरी आपल्याबरोबर गेलेले आपण चौघं पाच जण, मग त्याच्यातलं एक जणांनी नाव विचारायचं, मग आपण विचार करायचा पोरीला असं म्हणजे विचारायचं नाव, शाळा, गाव काय असेल ते. तर मग त्याच्यातून कळायचं पोरीला बोलता येतंय बुवा. मग अं, ते काय असेल तर पाया बिया पडूस तर मग कळतंय बुवा चालता बिलता येतंय का, एवढं म्हणजे झटपट बघावं लागायचं. आणि मग तेवढ्यात बघून लगेच अं, जेवण खाऊन करायचं, मुलगी यायची थोडीफार जेवायला वाढायची, म्हणजे कळायचं भाऊ कसं आहे काय, तेवढंच बघायचं. आयुष्याचे <clears throat> दहा वीस मिनटं किंवा वीस मिनिटातच पोरगी, वीस मिनटं बी नाही म्हणायचं, पण बघते ते तेवढंच तेवढं बघायचं आणि आयुष्याचा निर्णय घेऊन टाकायचा. आणि कोणतरी मधले माणसं म्हणायचं की मुलगी चांगली असं आहे तसं आहे भारी आहे, आणि लग्न झालंच म्हणायचं मग. तर असं गोष्टी व्हायच्या पहिल्या. आता अरेंज मॅरेज म्हणजे भरपूर बघत येत आणि आता पहिल्यासारखं बी नाही, एवढं लाजायचं खाली बघायचं मुलगी असं काही नाही. पहिले येतात माणसं असतात, माणसात काय करायचं एकामेकाला मानपान द्यायचा, त्यांच्या पुढं बसायचं आणि लगेच मुलगा आणि मुलगी साईडला साईडला जायचं, एकामेकाला बोलायचं, विचार आचार विचारायचे, काय अं, ज्याची त्याची पसंत काय ते बघायचं.
पसंत झाल्याच्या नंतर अं, तुम्ही काय करता, मी काय करतो विचारून एकामेकाला पसंत आहे का नाही. तर असं आत्ता चालू आहे, बरं आहे. नाहीतर मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम गेलो त्यावेळेस तर कशाला बाजूला आणि काय, पहिली मुलगी बघायला गेलतो ना मी, तर बाजूला नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट बघितलं. घरच्यांनी म्हणले ओके, बघितलं, आम्ही बोललो. अं, घरच्यांनी बघितली मुलगी, आपण थोडं त्याच्यासमोर बसायचं, फक्त बघायचं, घरचे नाव वगैरे विचारायचे. नाव वगैरे विचारल्याच्या नंतर मग ठीक आहे, थोडं बोलणं, थोडं नाश्ता पाणी केलं की पाहुणे म्हणजे ओके आणि लग्न लगेच डन, असा विषय होता. तर मग तर कसा व्हिडिओ वाटला सांगा. चांगला व्हिडिओ जर वाटला असला तर अं, नक्की लाईक करा. आणि अं, जे नवीन आज पहिल्यांदा व्हिडिओ बघते ते जर बघत असेल तर आपली व्हिडिओ बघायला जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. तर शेवट बाय सर्वांना.